इंग्लिशचा असा एक लेटर आहे C की ज्याचा उच्चार कधी कधी स असा येतो आणि कधी कधी क असा येतो. मग तुम्हाला कसं ओळखायचं आहे की या C या लेटरचा उच्चार स केव्हा येतो आणि C या लेटरचा उच्चार क केव्हा येतो? तर चला तर मग पाहूया. जेव्हा एखादा शब्द C ने सुरू होतो आणि त्याच्यानंतर वाय हे लेटर येतं किंवा ई हे लेटर येतं किंवा आय हे लेटर येतं, तेव्हा C चा उच्चार स असा करायचा आहे. फॉर एक्झाम्पल, या ठिकाणी मी सिटी घेतलेला आहे, सिटी, आणि C नंतर आय हे लेटर येत आहे म्हणून आपण C चा उच्चार स असा घेतलेला आहे. Then cyber, पहा सायबर मध्ये C नंतर वाय हे लेटर येत आहे म्हणून आपण C चा उच्चार स असा घेतलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा जो शब्द आहे तो म्हणजे सिमेंट. ओके, तर पहा C नंतर ई हे लेटर येत आहे म्हणून C चा उच्चार आपण स असा घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला C चा उच्चार स असा करायचा आहे. त्याच्यानंतर आपण पाहणार आहे की C या लेटरचा उच्चार क केव्हा करायचा आहे. तर पहा, जेव्हा एखादा शब्द C ने सुरू होत असेल आणि त्याच्यानंतर अदर लेटर येत असेल. आता अदर लेटर म्हणजे काय? जेव्हा C नंतर वाय, ई, I हे तीन लेटर सोडून कोणतंही लेटर येऊ द्या, तेव्हा आपणाला C चा उच्चार क असा करायचा आहे. For example cat. Okay, C नंतर ए हे लेटर येत आहे म्हणजे आपल्याला C चा उच्चार क असा करायचा आहे. Then cot, C नंतर ओ हे लेटर येत आहे म्हणून आपल्याला C चा उच्चार क असा करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आहे कार, C नंतर ए हे लेटर येत आहे म्हणून आपल्याला C चा उच्चार क असा करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला C चा उच्चार स केव्हा करायचा आहे आणि C चा उच्चार क केव्हा करायचा आहे व्यवस्थित समज असेल. मला खात्री आहे की हा नियम तुम्हाला व्यवस्थित समज असेल. धन्यवाद.